विकास ही निरंतर चालणारी असलेली प्रक्रिया आहे आज येणार दोन हजार छप्पन साल फेस टू च्या माध्यमातून मग पाणी पुरवठा असेल ड्रेनेज असेल आता पार्किंगचे विषय असतील शैक्षणिक विषय असतील किंवा या करार शहरातील व्यापाऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत आज सर्वार्थान मूलभूत नागरी सुविधा असतील तसेच करार शहर एक स्वयंपूर्ण शहर बनण्याच्या दृष्टिकोनातून सोलो पार्क ची आमची कन्सेप्ट आहे घन कचऱ्याचे प्रश्न आहेत आमचे स्वच्छ सर्वेक्षण असेल आज माझी सारख्या या ठिकाणी प्रदूषणाच्या बाबत विषय असतील किंवा नगरपालिकेचं प्रशासन अतिशय योग्य पद्धतीने चालवण्यासाठी ई गव्हर्नन्स असेल आणि हा प्रशासनाचा कारभार ही नगरपालिका जे आता आर्थिकदृष्ट्या तोट्यात असलेली नगरपालिका आज स्वतः स्वावलंबी बनवून सक्षमपणे कशात चांगल्या पद्धतीने गावाचा कारभार करेल या दृष्टीकोनात शहराचे मूलभूत प्रश्न सोडवण्याकडे या दोन्ही आघाड्यांचा कल राहील आणि शहरातल्या जनतेचा एकंदर कल त्यांच्या मनातली भावना या सर्वांचा विचार करून आम्ही सर्व एकत्र आला आहोत या आपल्याला या माध्यमातून खात्री विश्वास देतो या शहराच्या विकासासाठी मी आम्ही कटिबद्ध राहू आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम करू अशा प्रकारची खात्री या माध्यमात आम्ही देतो एक सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे शांततामुळे सहजीवन आणि या शहरामधल्या विकासाचा काम या शहरातल्या सर्व जनतेने करावं ही भूमिका आणि जे पाण्याचा प्रश्न आहे आपल्या जाणवत नाही भविष्यात अडचणी यासाठी प्रयत्न करणं वाढत्या लोकसंख्येचा स्वच्छतेचा प्रश्न आहे घरकचऱ्याचा प्रश्न आहे त्याचप्रमाणे पार्किंगचा प्रश्न मोठा आहे असे अनेक प्रश्न आम्ही समोर येणार कारण अलीकडच्या काळामध्ये वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात